कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. आयुष्य बघा भावांनो खाली.
शिवाजीराजाने 50 वर्षात काय केलं? धनासारखं मन मिळवलं, मनासारखी माणसं होती.
छत्रपती संभाजी महाराज के. नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं Solapuri Legend YouTube चॅनलवर. तर भावांनो, संध्याकाळी आपण काल रात्री आलतो राजगडवरून चार्जिंग संपलेली. या इथं हॉटेलला बुक करून थांबलेला आहोत. सद्गुरू गुरुकृपा फार्म हाऊस एक नंबर आहे. स्वस्त, मस्त, प्रशस्त आणि रिअली तशी सेवा दिली गेली. खरंच खूप चांगलं आहे. तुम्ही पण आल्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देऊन ठेवेल तुम्हाला, तुम्ही पण इथं बुक करा. 1000 रुपयेमध्ये आम्ही 8 जण इथं राहिलो.
व्ह्यू येतो का व्यवस्थित?
तरी तसंच ठेवलं मी.
बघ तिनं
हात तुला बोलला असं नको ठेवू, तरी असं वेगळं असतं ना, सपाट ठेव.
असंच तर पकडलंय मग आता.
असं वेगळं ना, असं वेगळं ना. हा पार्ट मोबाईल टच कर ना तू.
केला तर आहे. आणि ही बघ ना, माझा हात ग्रीप हलवतीये.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
हा लकी जा, मध्येच उभा राहतो. पोलीस भरतीचा ग्रुप काय नाही निघू शकत झेंडा घेऊन.
तर भावांनो बघा, आपण सगळे चाललो आता आणि <coughs> इकडं चाललेलो आहो, पण रोपवेचा रस्ता इकडं आहे, परत रिटर्न फिरलाव. लोक म्हणाले तेवढ्या लवकर किल्ला सोडून आला का? आता परत जाऊन बसावं लागतंय आतमध्ये. आतमध्ये बसतो, चल.
पॉवर बँक दिला हा त्या मोमेंटला तर पाऊस होतो काय नाही. मी बोललो पॉवर बँक, माझी पॅन्ट खाली झाली. त्यावेळेस तुला शासनात काय प्रॉब्लेम होता? मी फक्त दिलं, माझ्या हातात असं आहे, माझ्या हातात छत्री आहे आणि
पॉवर बँकच्या
नव्हतं. हा इकडे माझा भाऊ आहे, मी ठेवतो माझा बरोबर. इथं ठेव डोळ्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम. भगवानी शान आहे, भगवानी शान आहे, ऐका सत्यनारायणाची कथा. तर भावांनो, हे बघू शकता रोपवेला जे मेकॅनिझम चालतंय ते इथून व्हील घुमताय आणि वरती रोपवेला वरती जाऊ शकतो आपण तिथून. आणि इथं आतमध्ये रोपवेसाठी वेटिंग रूम थांबावं लागतील. इकडं आपले सगळेजण बसले ती. तर भावांनो, आता आपण जिथं रोपवे येतंय तिथे एक्झॅक्टली आलेलो आहोत. आता एक निळं रोपवे गेलंय आणि अशा प्रकारे रोपवेचं एकदम सुशिक्षित केलं आणि इकडं रायगड किल्ल्याची पूर्ण माहिती दिली पूर्ण. आणि आता रोपवे मध्ये जे भयानक नजारा दिसणार आहे ते तुम्हाला दाखवतो.
हळू रे, हळू रे.
बाहेर नाही करू शकत आपण हात.
ए अरे बाहेर नको एड्या
करू शकतो, सर्व तुझ्यावर आहे.
आवड्या सर्जा, तू एका हाताने पकडून नाटकं करू नको.
आहे तू गपच थांब.
वाव यार, वा,
आबा बाबा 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 भावांनो, हे बघा.
काय किती सुंदर आहे.
आई शपथ, किती उंच आहे. लय उंच आहे रे.
इथं बघा,
मी बी आडवा गेलो. घे घे तरी घे, तुझ्या पद्धतीने घे तू.
मी उभा घेत होतो, पण नंतर निर्णय झाला मला आडवं घ्यायचं.
मी बघितल्यानंतर
मी आडवं घेतो.
घेतलं, मी घेतलं, ब्लॉग मध्ये टाकणार आहे ना.
मला नाही घेत, दाखवला पण नाही मी, बघितलंच नाही तुला. मला टाकला तर बघ, कसलं छान वाटतंय ना, मस्त.
वैभव
ए होत आहे बघ भावांनो, स्वर्गाची डेफिनेशन म्हणजे काय ते आता कळलं. रायगड
Raigad, one and only Raigad.
मैं तो भिजा.
ठीक आहे, रुमाल पाहिजे.
बाहेरचा व्ह्यू बघा.
भावेश.
काय सिंपल विचारलं.
माझ्याकडे आहे.
टॉवेल दे.
पण म्हणलं आत नको टाकू.
म्हणजे ह्या मोमेंटला रुमाल पाहिजे, ठीक आहे. रुमाल हे बोल साठी येऊन बोललाय,
मग अजून कसं
माझ्याकडे आहेत इतके टॉप.
कसला दगड तापले.
तो सगळे इथं बसला रे, इथं गळा लागलाय.
का It is what it is.
नाही बाबा, नाही बाबा, माझा मोबाईल पाणी. ए, मध्ये का थांबला रे?
माझं म्हणजे बुटाला टाळक्या आणायला लागेल.
तर भावांनो, रोपवे एकदम मध्ये थांबला, एकदम जाम फाटून आता झाली अचानकच.
पिशवी घातली मला.
नाही आता तुम्ही स्लो चाललंय मग तुझा.
बाप रे, भीती तर वाटाली बाबा.
मागून बघ ना सर, असं कसं दिसतं.
हा.
हा अँगल बघ, तो बघ ना, तो किती छान पडेल.
3 hours later.
वर्षामध्ये या गडावरती बांधलं काय काय होतं? तर गडावरती 350 घरं, 11 मोठमोठी तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या होत्या. पण मनामध्ये एक विचार, एक प्रश्न निर्माण होतो की गडावरती 350 घरं बांधली, या वास्तू बांधल्या, इमारती बांधल्या, भिंती बांधल्या. अहो, दोन पायाच्या माणसाला गडावरती येणं शक्य नाहीये, पण 350 घरं बांधण्यासाठी एवढे मोठमोठे दगड या रायगडावरती आणले कसे, आणले कुठून? पण आपले राजे ग्रेट होते बा, कारण की
तर भावांनो, जसं की तुम्ही बघितलं, काय मस्त माहिती द्याल ते भैया, ते एकदम मस्त माहिती द्याल ते. आणि आता मी आहे सई सोयरा राणी मासाहेबांच्या महालमध्ये. रायगडला आल्यानंतर एक वेगळंच वाटतंय, जसं की आपण दुसऱ्या कुठलं म्हणजे पृथ्वी तलावर किंवा वेगळ्या ठिकाणी आलो. पण इथं टुरिस्ट पण आहेत आणि कॅरी बॅग घातलेत बघा हिने. बॉस, किती रुपयाला ती?
120.
120ला आहे का? हे बघा भावांनो, कॅरी बॅग 120 रुपयाला. मग तुम्हाला म्हणत होतो की वेगळंच सहवास असं वाटतो की, आणि आपले महाराज इथं राहिलेत हे सर्वात जास्त महत्त्वाचं. आणि इथूनच त्यांनी सगळं आपलं पुढं घडवलंय स्वराज्य अर्ध्याच्या वर. ठीक आहे, पुढे जाऊया आता.
तुझं नाव काय असतं रे? कणमणी.
ए काय बे करायचं रे पोरं.
काय केलं? खड्डे आहेत एक दगडामध्ये, याला धान्य कोठार म्हणतात. कोकणात याला पेव, कणगी किंवा अंबरखाना म्हटलं जातं. रायगड किल्ला म्हटलं तर एक राजधानीचा किल्ला आहे. गडाला शत्रुवेढा कधी मारेल? गडाला शत्रुवेढा जास्तीत जास्त किती महिने मारू शकतो? 4 ते 6 महिने. मग 6 महिन्याचा धान्य साठा इथे केला होता. राजांनंतर गडावर पेशवे सत्ता आली. थोरले बाजीराव पेशवे 1733 रायगडावर आले. तज्ञांची मत आहेत त्यांनी याचा वापर कैदी कोठार केला. चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी, फितुरी करेल, 7 दिवस कोंडायचं, 8व्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ बांधायची, टकमक टोकावरून फेकायचं. छत्रपती शिवाजी राजांनी कुणाला ढकललं नाही, धर्मवीर छत्रपती संभाजी राजाने कुणाला सोडलं नाही. जगावं छत्रपती शिवाजी राजांसारखं आणि मरावं तर धर्मवीर छत्रपती संभाजी राजा.
स्वराज्याचं सगळ्यात मोठा धान्य कोठार कोल्हापुरात पन्हाळागड. गंगा, यमुना, सरस्वती तीन खड्ड्यात 52 प्रकारचे धान्य कोठार आहेत.
त्याच्या मोबाईल मध्ये जाणार रे, काय उपयोग नाही.
आले का सगळे? बोलो पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्या ठिकाणावर आता आपण उभे आहात, सगळ्यात अति महत्वाचं ठिकाण, एका पवित्र ठिकाणावर आपण उभे आहात. खरोखर सांगा वाटतं की या ठिकाणावरती आपल्याला यायला भेटतं, ही खरी आपली भाग्याची गोष्ट, पुण्याची गोष्ट आहे. अय दादा, चप्पल खाली काढ.
चप्पल चप्पल.
ज्या ठिकाणावरती आता आपण उभे आहात याला म्हटलं जातं छत्रपती शिवाजी राजांचा राहता राजवाडा. शिवाजी राजाने इथे 10 वर्ष वास्तव्य केलं, 25 वर्ष शिवनेरी, 15 वर्ष राजगड. राजांना आपलं आयुष्य लाभलं किती हो? 50 वर्ष. आज आपली 50 वर्ष पाहिली, 20 वर्ष बाळपणा जातात, 30 वर्षात 1 BHK flat घेता येत नाही. शिवाजी राजाने 50 वर्षात काय केलं? धनासारखं मन मिळवलं, मनासारखी माणसं होती, माणसांसारखे राजे होते, राजांसारखं मन होतं, मनासारखं धन होतं. पण अवघ्या 50 वर्षात हिंदवी स्वराज्य राजांचा राजवाडा आहे. स्वराज्य पोरकं झालं इथे. ओ चपला खाली काढा के.
ओ चप्पल खाली काढा.
स्वराज्य पोरकं झालं, स्वराज्यावर काळ पडला, स्वराज्यावर अंधार आला. हेच ते ठिकाण. या चौतऱ्यावर आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला 3 एप्रिल 1680 ला. चौतऱ्यावर निधन झालं राजांचं. देह चित्ते लागले पुढे दिने, आपण पुढे जाणारच आहोत. पहा बघा, कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशांनी रायगड जाळून टाकला. इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे रायगड 11 ते 12 दिवस जळत होता. रायगड जाळला का? रायगडाला जाळला कोणा प्रकारे जाळला याची माहिती पुढे आपण घेणार आहोत.
दुसरा होता या बाल्य किल्ल्यामधला स्वयंपाकघर. बाल्य किल्ल्यामधला स्वयंपाकघर झालं. तिसरा होता दप्तरखाना. दप्तरखाना म्हटलं की हेड ऑफिस. किल्ल्यांचा गावांचा कारभार लिखाण काम इथे होत होतं. आणि जो शेवटचा आहे लाटचा. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर दोन प्रकार होते बा, दिवाणी आम, दिवाणी खास. तसं आपल्या राजांची दिवाणी खास, त्यांचा न्याय निवाडा करण्याचं ठिकाण त्याला दिवाणी खास, मराठीमध्ये त्याला सदर असं म्हटलेलं पहा. तर दिवाणी आम पुढे आहे, दिवाणी आममध्ये जाणारच आहात, पण आपण वरती जाऊन दर्शन करून नंतर आपण विजयस्तंभ पाहण्यासाठी.
तर येऊ शकणार नाही. अहो एवढे निष्ठवान की एका फकीराच्या रूपात आले आणि राज्याभिषेक बघितला. काय स्वराज्यासाठी निष्ठावंत असतील म्हणून सांगितलं जातं आज की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातेला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. पहा बघा, त्याला म्हटलेलं आहे खलबतखाना, गुप्त चर्चा करण्याचं ठिकाण, ज्या चौथऱ्यावर उभे दप्तरखाना, न्यायालय, मंत्रालय, 365 गड किल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार, लिखाणकाम असेल ते इथे चालायचं. पहा बघा, मागच्या साईडला राजांचा दरबार आपण बघून घेऊ. बोला.
या सिंहासनाच्या काही पायऱ्या चढताच महाराज आऊसाहेबांना म्हटले, आऊसाहेब आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, आमचा प्रतापराव गुजर या आनंदाच्या सोहळ्यात आम्हाला दरबारात उपस्थित दिसत नाही.
आऊसाहेब आम्ही दुसरी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, तिसरी पायरी चढतो राज अव आदिलगिरीच्या कोंढाण्याचं आणि मग आमच्या रायबाचं. आऊसाहेब गड आला मात्र माझा सिंह गेला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. प्रतापगडाच्या युद्धामध्ये महाराजांना वाचवणारे जीवा महाला देखील त्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये दरबारात उपस्थित दिसत नव्हते. येसाजी सूर्याजी राजा असंख्य शूरवीरांची नावं घेताच महाराज हे लटलटत्या पायाने सिंहासनावरती आरूढ झाले. गागभट्टाने काशीबाण आणलेल्या 7 नद्यांच्या 7 समुद्रांच्या पाण्याने राजांना जल अभिषेक घातला. 1000 मोहरा उधळल्या. विष्णूंची मूर्ती हातात दिली. विष्णू जगाचा पालक आहे. राजाने उजव्या पायीचा गुडघा सिंहासनाला टेकवला आणि दरबारामध्ये ललकारी झाली. ललकारी अशी होती, सर्वांनी पाठीमागून जोराने जय म्हणायचंय की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय, जय शिवाजी, महादेव.
भवानी हर हर घोषणा होतात. किल्ल्याचा मुख्य गेट महाद्वार इथे 21 तोफांची सलामी दिली. महाराष्ट्रातील 365 किल्ल्यावर तोफा उडवल्या. शिवाजी राजे महाराष्ट्राचे राजे रायगडावर दरबारात झाले, म्हणून दरबारात शेर म्हटला जातो की अंधार भर झाला एक दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बघा हा दरबार आता ओपन आहे. 450 वर्षापूर्वी दरबार पाय बंदिस्त होता. सर हे सिंहासन आणि नगारखाना याच्यामधलं अंतर 225 फुटाचा. 225 फुटाच्या अंतरामध्ये पूर्वी 6000 प्रजा बसत होती. सिंहासनावर राजे बसत होते. पूर्वी लाईट माईक स्पीकर काहीच नव्हता. आता आपल्या समोर 40 लोक असतील, 40 लोकांच्या समोर माईक स्पीकर वगैरे लागतो की नाही? तर पूर्वी लाईट माईक स्पीकर काहीच नव्हता. दरबारात 6000 प्रजा बसायची, सिंहासनावर राजे बसायचे. महाराज सिंहासनावरनं काही बोलले, राजांचा आवाज दरबारात भरलेला 6000 प्रजा ऐकू जात होता. 6000 प्रजेत कोणता शिवभक्त कुठूनही काय बोलला, कोणत्या कोपऱ्यात खुसबुजला, प्रत्येक शिवभक्ताचा आवाज राजांना सिंहासनापर्यंत ऐकत होता. पूर्वी दरबार पॅक होता, आता दरबार ओपन आहे. अजून दरबाराच्या चारी कोपऱ्यात आपण कुठे कागद फाडला, माचीची काडी पेटवली, टिचकी वाजवली तरी आवाज या सिंहासनापर्यंत ऐकू येतो. इथे कागद फाडला, माचीची काडी पेटली, टिचकी वाजवली तरी आवाज पलीकडच्या कोपऱ्यापर्यंत ऐकू जातो. याला इको पॉईंट किंवा प्रतिध्वनी म्हणतात. म्हणजे ज्या हिरोजीने गड बांधला त्यांची कला आहे. आताही तुम्हाला आवाज ऐकवला असता, पण त्यासाठी शांत पाहिजे. कोणी लोक शांत पाहिजे.
शांतता पाहिजे.
कल्पना करा, आता आवाज एवढा येतो. 450 वर्षापूर्वी दरबार पॅक होता.
त्याग म्हणून साधिते तो योग,
म्हणून साधिते तो योग,
राजसाधनांची लगबग
राजसाधनाची लगबग
ऐसी केले, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांची आठवावे, जीविता तृणता मानावे.
लोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे जयांचा महामेरू, बहुजनांची आधारो, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज के जय. श्लोक छत्रपती संभाजी महाराज के जय. भारत माता के जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. गो माता के जय. अपने माता पिता की जय. आरती घेऊया महाराजांची. छत्रपती संभाजी महाराज के जय. छत्रपती संभाजी महाराज के जय. छत्रपती संभाजी महाराज के जय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात विनलय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय. बोल बजरंग बली की जय. बजरंगे बजरंगे, हर हर, हातवरती हर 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 हर.
अश्वपती, भूपती, प्रजापती, स्वर्णरत्न श्रीपती, अष्टवतार जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नरालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे घे.